तर संडेला
खूबसूरत बनाने के लिए हमें बहुत सारे पेड़ पौधों की जरूरत पड़ेगी। फिश टैंक को अच्छा बनाने के लिए मैं सब कुछ खरीदने वाला हूँ, सब कुछ।
काय काय स्पेशल जेवण बनवलं?
फिश टैंक पर फिट होता है या नहीं? बस हो गया।
शक्यतो नॉनव्हेजच असतं. <laughs>
ये फिट हो गया। वो कितना सुंदर लग रहा है देखो। और इसे कहते हैं कैमरा। यहाँ पर फिश हाउस भी है। मेरे फेवरेट शो स्पंज बॉब में भी ऐसे ही रहते तो मैं कितना और यहाँ पर एक रोबोटिक फिश भी है जो पानी के अंदर तैर सकती है।
तर माझे सतरा हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे.
मैं इन सबको यार ये दोनों कहाँ रह गए?
Thank you so much.
मैंने पूरा फिश टैंक तैयार कर दिया और ये दोनों अब तक शॉपिंग ही कर रहे हैं। क्यों नहीं प्लान किया जाए। जाहिर सी बात है, फिश टैंक के लिए एक फिश की जरूरत पड़ेगी, इसलिए हम एक फिश खरीदते हैं। क्यूट है ना? अब ये जल्दी से एक बड़े फिश टैंक में शिफ्ट होने वाली है।
तुम्हें पता है ये क्यूट क्यों है?
क्यों? खरीदने के लिए हजारों डॉलर्स खर्च कर दिए हैं। जरा इसको पकड़ो।
तो ये मुझे दो।
हमने एक छोटी फिश ले ली है जिसका नाम डेरेक है। अब हमारे पास फिश टैंक में भरने के लिए सारा सामान है, तो चलो अब घर चलते हैं और काम पूरा करते हैं।
चलते हैं।
बेन किस चीज से डरता है? उसके घर में पानी ना भर जाए। इस बार यही होगा मेरा प्लान। मैं थोड़ा सा पानी पूरे फर्श पर डाल दूंगा ताकि उसे लगे कि टैंक लीक हो रहा है। अब मैं बेन को कॉल करूंगा और उसे ये बैड न्यूज़ दूंगा। बेन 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 प्लीज तुम जल्दी से घर आ जाओ प्लीज। ये फिश टैंक लीक हो रहा है और पूरे घर में पानी भर गया।
नहीं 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 नहीं, ऐसा नहीं हो सकता, बिल्कुल
नहीं। जल्दी आओ प्लीज, पूरे घर में पानी भर चुका है। मैं बेन को डराने के लिए जानबूझकर पानी भर रहा हूँ।
चलो चलो अब निकलते हैं, देखते हैं क्या हुआ है।
दोनों बेवकूफ बन गए।
कमेंट नाही दिसत मला कोणतेच, काय माहिती नाही मला.
लीकेज रोको, लीकेज रोको, कहाँ से लीक हो रहा है?
मला यूट्यूबचं काय माहिती नाही एवढं.
मैंने ये पानी फैलाया। ओह my God, ओह मेरी कमर।
मुझे लगता है कि बेन की कमर टूट गई।
अगर मैं ऐसा नहीं करता तो तुम लोग जल्दी नहीं आते।
हम्म.
क्योंकि ये सब तुमने ही फैलाया, इसलिए ये सब तुम्हें साफ करना होगा। ठीक है, मैं कर दूंगा। अब वक्त है इसको भरने का और उम्मीद करता हूँ इस बार कोई लीक ना हो। और आधे घंटे के बाद मुझे सच में यकीन नहीं हो रहा इसने पानी को स्टोर कर लिया है। इसलिए वो आज रात की बजाय कभी भी आ सकती है। हमें पूरी तैयारी के साथ रहना होगा क्योंकि वो एक घंटे या दो घंटे में कभी भी आ सकती है।
हम्म. विशाल खाड खाकडे, हाय ताई. हाय दादा. सॉन्ग एकदम भारी जमलं. Thank you so much दादा, खूप खूप आभारी आहे विशाल दादा.
ठीक है, चलो झाड़।
झालं का चहा पाणी संध्याकाळचं? चार वाजलेले आहेत आता.
बचा हुआ सामान ले आओ।
ये आ गया मेरा फेवरेट फिश हाउस है।
तो कमेंट में बताओ ये कैसा है।
ये फिश हाउस हमने इसलिए रखा है क्योंकि इसके अंदर हम एक्चुअल फिश डालने वाले हैं ताकि वो आराम से रह पाए।
फिश हाउस पूरी तरह तैयार हो चुका है, अब फिश ले आओ।
ठीक है, तो मैं
मी खूप ऐकतो. Thank you दादा, मनापासून thank you so much.
देखते हैं ये कैसे काम
Share करा नक्कीच सॉन्ग माझं आपल्या नातेवाईकमध्ये शेअर करायचं.
इसे देखो, इसे देखो, इसे देखो। आए थे, इन्हें भी अंदर छोड़ते हैं।
मेरा फेवरेट।
वो तैर रहे हैं।
भारी ॲक्टिंग जमली, बापरे. Thank you so much.
मुझे सच में यकीन नहीं हो रहा कि हमने ये कर दिखाया और वो तैर रही है। सब कुछ हो गया, ये
Thank you विशाल दादा, thank you, thank you so much.
बहुत बड़ी प्रॉब्लम हो गई है। मैं सिर्फ पांच मिनट में आ रही हूँ।
चाहिए क्योंकि हेरा सिर्फ पांच मिनट में आने वाली है। तो अब वक्त था फिश टैंक पे जाने का। फिर उसे ऊपर से कवर कर दे। समझ नहीं आ रहा कि ये क्या चल रहा है, पर सब कुछ बहुत बढ़िया था और अब करी थी फैसले की।
अजून एक दोन सॉन्ग बनवा. हो, नक्कीच बनवू, बघू, सुरू आहे प्रयत्न. तर चौदा एप्रिलला या माझ्या गावाला. तुमचं गाव कोणतं आहे दादा? आमचं परभणीच्या तिकडे येते, गंगाखेड परळी आमचं आहे. तुमचं गाव कोणतं आहे? बुलढाणा. बरं बरं.
तुमने उसे कैसे ढूंढा?
तुमने बोला था और पेट्स नहीं।
मैंने कहा बड़े पेट्स नहीं, जैसे कि डॉग्स या कैट्स।
मैं फिश रख सकता हूँ?
तुम फिश रख सकते हो, लेकिन वहां पर यहाँ नहीं।
बरं बरं.
मैं फिश रख सकता हूँ?
इसका क्या करने वाले हैं? इसे यहाँ से जल्दी हटाओ।
मी विद्यार्थी संस्थेचा अध्यक्ष आहे. ओके दादा. काय? ताईच्या पाणी झाली काय? समजलं नाही मला ते.
Can you survive this five minutes?
This exercise is commonly done by basketballers during their training as a warm-up exercise. But in our case, this will be a good The lower your hips are
चाय पिला का? अच्छा. नाही नाही, चहा नाही घेतला, घ्यायचा आता. तुमचं झालं का दादा?
Try to take about two to three steps to one side and then back.
हो ताई, ओके.
Next up, we have the good old mountain climbers. So get into position and brace one knee to your stomach or even chest level if you're fit enough.
माझे नेट नाही चालत.
Level the spine. Then bring your leg to the original position and do the same for the other leg. You don't have to
Ten seconds left.
<laughs> खूप भारी वाटतंय की मी जे सॉन्ग ऐकत होतो त्यांच्यासोबत आज बोलतोय. Thank you दादा, thank you so much. एवढी पण फेमस नाही आहे मी, <laughs> पहिल्यांदाच केलं आहे.
Now let's get on the floor lying and do some flutter kicks.
असा सपोर्ट राहिला तर नक्की अजून एखादा येईल, पण काय अजून फिक्स नाही आहे सॉन्गचं.
Raise your legs to about forty-five degrees and take your legs in the opposite direction. The lower the angle of your legs from the ground, the more challenging this exercise will do.
Ten seconds left.
<laughs> Thank you so much. Famous होतो ताई, मी आहे तुझ्या पाठीमागे.
And from there.
नक्की दादा.
I know you're going to love this exercise because it's time for some burpees. Start by going down to a push-up position, then bring both feet forward into a squatting position, and then stand up. After that, you can finish with burpee raise your hands up.
असा तुम्हा सर्वांचा
Then repeat.
आशीर्वाद असेल तर का नाही फेमस होणार. राजेश असणे welcome. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कुठून आहात? मी पुण्यावरून आहे.
Ten seconds left.
मी पुण्यामधून आहे. तुम्ही कुठून आहे दादा? राजेश दादा. Two minutes wait. Okay दादा.
Ten seconds left.
Bring each leg up to your hips level, one at a time, and touch your hands as you do so.
चल ना.
Final
Neelu, song बोलून दाखव, चल.
workout, so let's get our rest up.
आ, माझा नील खूप छान रमाईचं गीत बोलतो जे मी लिहिलेलं आहे. नील, ये ना, सॉन्ग बोल ना. खरी भीमाला शोभणारीचं सॉन्ग बोल.
कोण कडवं?
कोणतं? बस चल. आता कोण खाऊन पेव मग व्यायाम करतं का कोण? आ चल बोल. पळून गेला, <laughs> गेला पळून. ये ना, खरी भीमाला शोभणारी रमा कोटीची माय. हं? चल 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 चल, लवकर ये. चल लवकर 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 लवकर, चल चल. तुला कोणतं येतं ते बोल, चल. इथे ये, इथे ये आधी.
तू सांग कोणतं कडवं पूर्ण काय
मी सांगते. हां, आधी बस तर खाली. कोणतं बोल. लय केले ग बाई आमची माझ्या रमाईनं कदर. ओके.
लय गेली का बाई आमची माझ्या रमाईना कदर, भीमरामाई मुळे समंदर जायचं ग पदर. गुणबान बुनी बारिश धने मोला किती किती सांगू काय ग, खरी भीमाला शोभणार रमणव कोटीची माय ग, खरी भीमाला शोभणारी रमणव कोटीची माय ग.
एवढा दम लागला का? आणि आजू दीनदयाळू लय मायाळू. हा, दीनदयाळू.
हे बघ सांग. दीनदया उलय मयाळू जशी दुधाच्या वरची साय ग, खरी भीमाला शोभणारी रमणव कोटीची मायक, खरी भीमाला शोभणारी रमणव कोटीची मायक.
माझ्या मम्मीला गाण्याला सपोर्ट करा असं सांग.
माझ्या मम्मीच्या गाण्याला सपोर्ट करा आणि वन मिलियन पर्यंत मम्मीचे व्ह्यूज व्हायला पाहिजे, टेन मिलियन, वन मिलियन.
अरे बापरे, असं वाटतंय का तुला?
हो हो हो, आता व्हायलाच पाहिजे नक्की
असं व्हायला पाहिजे का?
नक्की
नक्की व्हायला पाहिजे. हे मी बोलले नाही आतापर्यंत, पण हा बोलला, बापरे. Thank you Neel, thank you mamma. तुला असं वाटतं का? होतील का? नाहीत होणार.
होणार.
होणार, ओके, होणार मग, होणार. चला करा, व्हायरल करा.
अजून कुठलं येतं तुला? बोल.
तू सांग मला पूर्ण गाणं.
साधं राहणं तिचं, गोड बोलणं तिचं, कधी मागणं कसलंच नाही.
थांब ना.
हा.
साधं राहणं तिचं, गोड बोलणं तिचं, कधी मागणं बसलंच नाही ग. खरी भीमाला शोभणारी रमण कोटीची माय ग. खरी भीमाला शोभणारी रमण कोटीची माय ग.
आज दाग दागिना रूपासाठी.
झालं की झालं.
नाही, हे नाही झालं. हा.
झालं झालं.
निशारा माई मुगा हे कुठं झालं नाही ना?
हा.
हा हा.
जगन रूपासाठी आहे ना निशारा माई हाय ग.
आणि परत आणि जरा जोराने.
आ- काय होतं ते?
आज दाग दागिना.
आज दागन दिंगन दाग दागन रूपासाठी आहे ना निशारा माई मोयस हाय ग. खरी भीमाला शोभणारी रमण कोटीची माय ग.
हात जोडा जरा.
खरी भीमाला शोभणारी रमण कोटीची माय ग.
दोन दोन हात. Thank you.
Welcome.
आता काय चाललंय? काय बघतोय? काय म्हणून व्यायाम करतोय टी व्ही मध्ये बघून बघून. हं?
काय?
हम्म, ताई मी बुलढाणाचा आहे.
काय कुणाचं कुणाचं आलंय?
शेट. हम्म, ओके. एक नंबर नील बाळा, गाणे सुंदर गाणे. Thank you. Jai Bhim, जय संविधान, जय वंचित बहुजन आघाडी. ओ my.
Mamma.
हम्म, हम्म, हम्म. दोन number like done. Oh my. चला, thank you so much विशाल दादा आणि राजेश दादा. तर चला, जय भीम. भेटूया परत जर कधी लाईव्हला आले तर. मला तर वाटतंय रात्री नऊ वाजता मी येईल दादांच्या लाईव्हवरती, कारण त्यांनी रात्री सांगितलं आहे मला नऊच्या नंतर बहुतेक आले तर येईल मी. काही सांगता नाही येणार, आले तर येऊ पण शकते आणि नाही पण. तर चला भेटू परत कधी आले लाईव्हमध्ये. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा, <laughs> म्हणजे मला सपोर्ट होईल. माझी माझीवर कमेंट गेली हो माय.
मी सर्वांच्या कमेंट वाचल्या, दोघांच्या पण, आणि तसं पण दोघंच कमेंट करतायत मला, त्यामुळे जास्त कमेंट नाही येत. दोन नंबर लाईक डन ओम हे ऐकलं दादा मी. जय भीम, जय संविधान, जय वंचित बहुजन आघाडी. तर चला बाय बाय, जय भीम, काळजी घ्या. ऊन खूप पडलंय, घरातच राहा. <laughs> ऊन खूप आहे. बाय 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 करा.
माझं घर कोण दाखवणार?
अच्छा जा घेऊन ये हाऊस. एक मिनिट एक मिनिट. दोस्ती welcome. हाय ताई, हाय हाय. मग आता हे दोस्ती आहे, दादा आहे की ताई काय माहिती. विशाल नाव विचारू नको. ओके, तर नीलनी एक टाइमपास म्हणून एक छोटंसं पेपा पिगचा हाऊस बनवलेला आहे.
पिकाबू
मी तुम्हाला दाखवते. आणि महत्त्वाचं म्हणजे ते अजून त्याचं फक्त बनवून झालेलं आहे. आता कलर करायचा आहे, पूर्ण सेटअप द्यायचा आहे.
कलर केला. झाले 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 फक्त आता ह्याला फर्निचर आहे.
अच्छा ओके, तर दाखवते. विशाल काकडे बुलढाणा मी आहे. ओके, तर हे बघा नीलचं पेपा पिगचा हाऊस आता खूप छान प्रकारे नील ह्याला कलर करणार. हे बघू शकतो आहे, पूर्ण कलर करायचा राहिलाय ना.
झालं की कलर? पूर्ण कलर केलाय.
हम्म, आता बरं मस्तपैकी आम्ही ते हे आणणार, फर्निचर वगैरे सगळं बसवणार आहोत आम्ही.
फर्निचर. थांब, फर्निचर म्हणून.
मी आहे. ओके दादा, विशाल दादा ना. ओके ओके ओके, समजलं समजलं.
Bye
Bye bye. तर कसं आहे नीलचं घर, नीलनी बनवलेलं कसं आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि नीलला की छान बनवले की नाही सांगा नीलला. लक्षात ठेवा मी आहे. ओके ओके, विसरू नका. नाही दादा, मला सपोर्ट करा, कशाला विसरू. बाय करा.
Bye.
Bye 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 guys, bye bye. <laughs> तिथं नेऊन ठेव नील.